मला खूप जण विचारतात, ताई, आमचा बिझनेसमध्ये ग्रोथ होत नाही, नोकरी असेल तर प्रमोशन होत नाही, जॉब मिळाला तर त्या जॉबमध्ये प्रगती होत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला एक आजचा खूप साधा, सोपा आणि सिंपल उपाय सांगणार आहे. खूप साधा उपाय आहे. यासाठी तुम्हाला खूप छोट्या गोष्टी करायच्या आहेत. काय करायचं आहे ते सांगते मी तुम्हाला. बघा, तुम्हाला तुमच्या टेबलावर जिथे तुम्ही काम करताय, जिथे तुम्ही तुमचं ऑफिस आहे किंवा तुमच्या ऑफिसमधला तुमचा टेबल आहे, काउंटर आहे, ऑफिस दुकान असेल तर तुमचं काउंटर असेल, म्हणजे जिथे कुठे तुमचा पैशाचा व्यवहार किंवा कामाचा व्यवहार असतो ना, तिथे रोज ताजी फुलं ठेवावी. त्या ताज्या फुलांमध्ये गुलाबाचं फूल तुम्ही ठेवू शकता आणि त्याचबरोबर जास्वंदाचं फूल ठेवू शकता, कारण हे लक्ष्मी आणि गणपती कारक आहे. त्याचबरोबर रोज आपण म्हणतो ना तिथे की रोज तिथे लक्ष्मीचं आणि गणपतीचं स्मरणसुद्धा करावं, कारण लक्ष्मी काय करणार आहे तिथे आपल्याला स्रोत वाढवणार आहे आणि गणपती काय करणार आहेत ते आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज देणार आहे, आपल्या बुद्धीमध्ये प्रगती करणार आहे. त्याचबरोबर स्फटिकाचा छोटासा गोळा मिळतो बघा, स्फटिकाचा छोटासा असा बॉल मिळतो, पृथ्वीच्या आकाराचा बॉल मिळतो. त्या स्फटिकचा छोटासा गोल आकाराचा जो खडा असतो तो आपल्याला तिथे आणून ठेवायचा आहे, कारण तो खूप महत्त्वाचा असा मानला जातो. पृथ्वी गोलासारखा असा गोल असतो ज्यावर आकार असतात, अशा पद्धतीने तो स्फटिक ठेवावा. त्याचबरोबर व्यवसाय किंवा बिझनेस असेल तर पायराईटचा स्टोनसुद्धा तुम्ही ठेवला पेपर वेट म्हणून किंवा तुमच्या कामासाठी वापरण्यासाठी तुमच्या गल्ल्यामध्ये, तर पायराईटचा छोटा स्टोन, अगदी छोटासा, तो जरी आणून, साधा ब्रेसलेट जरी आणून तुम्ही तिथे ठेवलं तरीही तुम्हाला खूप त्याचे परिणामकारक अशा रिझल्ट्स दिसतील की तुम्ही स्वतः चक्क व्हाल. श्री स्वामी समर्थ.